दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शांताराम पाटील विद्यामंदिर पटांगण, शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने येथे भव्य हळदी कुंकू आणि खेळ खेळू या पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड आणि शाखा प्रमुख रोहन पांडुरंग कोट यांच्यातर्फे करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड आणि शाखा प्रमुख रोहन पांडुरंग कोट यांनी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले. यामध्ये पाच पैठणी, सोन्याची नथ आणि लकी ड्रॉचे माध्यमातून आकर्षक पारितोषिके वितरण करण्यात आले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येने महिला उपस्थित होते. समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना, नागरिक उपस्थित होते. यावेळी हळदी कुंकू समारंभाचे निवेदन प्रणव भांबुरे यांनी केले. मोठ्या संख्येने यामध्ये महिलांनी सहभाग घेतला होता.
दहा वर्षापासून म- मध्यवर्ती शाखा मोहने या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी साजरा करत असतो आणि हजारोंच्या संख्येने मोन्यातील महिला या ठिकाणी आमच्या शिवसेनेचा हळदी कुंकू कधी होणार ही उत्सुकतेने वाट बघत असतात आणि रथसप्तमीच्या निमित्त आम्ही दरवर्षी या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ आयोजित करत असतो.
ते दाखवून सेमीफायनल खेळायची आहे. आणि एवढं कोणी करणार नाही की दुकानातून आणतील आणि मार्क करतील, एवढा भरोसा आहे मला माझ्या तायांवर. त्याच्यामुळे मी एक मार्क करेन, तो दाखवायचा आणि सेमीफायनल खेळायचा आहे. हातावर पाच जणांच्या मार्क पडलेला आहे. पुढच्या दहा या तुम्ही
वेगवेगळ्या पैठण्यांचे खेळ, अ, या ठिकाणी लकी ड्रॉ, सोन्याची नथ असे अनेक प्रकारची या ठिकाणी बक्षिसं आम्ही या ठिकाणी ठेवत असतो. आज या ठिकाणी मध्यवर्ती शाखा मोहने गेल्या दहा वर्षापासून आम्ही हा हळदी कुंकू सोहळा साजरा करत असतो आणि या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणीचे खेळ तसेच लकी ड्रॉसाठी आम्ही साड्या आणि सोन्याची नथ अशा प्रकारचे आम्ही बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.
इकडे सरका ना
आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिलांची उपस्थिती असते. शिवसेनेचा हळदी कुंकू कधी होणार याची उत्सुकता या ठिकाणी मोन्यातील महिलांना लागलेला असतो आणि तो हाच दिवस आज रथसप्तमी निमित्त आम्ही या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी मी एक हळदी कुंकू समारंभ तसेच आमचे अ, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज रथसप्तमीच्या निमित्ताने आपल्या मोहण्या शहरामध्ये अ, म- मो- शिवसेना मध्यवर्ती शाखेने भव्य असं हळदी कुंकूचं आयोजन केलं आहे. इथे आपण महिलांना दिवसभर, सगळ्याच महिला दिवसभर काम करत असतात. कोण ऑफिस बघतो, कोण घर घरात राहतो, सगळ्या हाऊसवाईफ्स असतात. त्याच्यामुळे त्यांना एक करमणुकीचा एक थोडासा विरंगुळा म्हणून आपण हा आयो भव्य कार्यक्रम आयोजित केला आहे.
थोडस.
इथे आपण सोन्याची नथ तसेच विविध आकर्षक बक्षिसे उपस्थित केले आहेत. सर्व महिलांना एक विरंगुळा म्हणून हा क्षण आपण उप प्रारंभ केलेला आहे. रथ रथसप्तमीच्या निमित्ताने आपल्या मोहण्या शहरात भव्य असं हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला आहे. इथे सर्व महिलांना एक विरंगुळा म्हणून आपण वेगवेगळे खेळ खेळ इथे आपण महिलांसाठी एक सोन्याची नथ तसेच आकर्षक बक्षिसे ठेवलेली आहेत. तर अशा प्रकारे सगळ्यांनी प्रतिसाद पण खूप छान.